यांचा जन्म जे की नायगावमध्ये झाला, सातारा जिल्हा नायगावमध्ये झाला. त्यांचे वडील खंडोजी आणि त्यांची आई लक्ष्मीबाई ह्या होत्या आणि तिथे ज्ञानाची ज्योत जन्माला घेतली, जन्म घेतली आणि तिने स्त्रियांचा जे शिक्षणाचा मार्ग मोकळा करून दिला किंवा शिक्षणाचा मार्ग स्त्रियांना दाखवला. पूर्वी खूप अत्याचार होता, सगळ्यांना माहिती असेल, सगळ्यांचा इतिहास माहिती असेल. इतका अत्याचार होता की मुलगी जन्मणे हेच अगोदर पाप होतं आणि मुलगी जर जन्मली तरी तिला शिक्षणाचा अधिकार नव्हता. शिक्षण शिकणं म्हणजे एक पाप समजलं जात होतं. पण आपल्या सावित्रीबाई फुले यांनी मात्र या समाजांना डोळ्यात डोळे घालून असा प्रश्न विचारला की शिक्षण शिकणे हे पाप आहे, तर मग काय अज्ञान राहणं हे पुण्य आहे का? स्त्री ही अज्ञानी राहणं हे पुण्य आहे का? हा तिने प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नापुरतंच न राहता त्यांनी त्याची क्रांती घडवून आणली आणि त्यांची त्याला साथ होती, जे की त्यांचे पती क्रांतीज्योती ज्योतिबा फुले हे सुद्धा समाज सुधारक होते आणि त्यांनी ही क्रांती घडवून आणली. या इथपर्यंतच्या इतिहासात त्यांना किती संघर्ष करावा लागला, ज्या की शिक्षण मुलींसाठी शिक्षण शिकवण्यासाठी त्यापूर्वी इतकं पाप समजलं जात होतं. त्या जेव्हा शिक्षणासाठी जात होत्या तेव्हा त्यांच्या अंगावरती शेण असेल, दगड असेल, माती असेल असे फेकली जात होते, तोंडावरती शेण मारलं जात होतं. आपण थोडंसं जर कोणी काही म्हणलं तर आपल्याला अपमान वाटतो. आपण जे संकल्प केलेला आहे तो संकल्प आपण माघारी घेतो. कपालभाती प्राणायाम आपल्याला करत राहायचं आहे. कपालभाती प्राणायाम करत करत आपण कोणी कोणी म्हणतं की अरे गेलेल्या माणसाचं काय काढत बसायचंय आणि तो इतिहास कशाला उकरून बसायचंय, आपल्याला पुढे काय करायचंय असं म्हणणारे बी काही लोक असतात. पण ह्या इतिहास हा सावित्रीबाई फुले आपल्यामध्ये नसल्या तरी त्यांचे जे विचार आहेत ते अमर आहेत आणि प्रत्येक स्त्रियांसाठी एक प्रेरणादायक देणारी आहेत. जे की आजची स्त्री सिरियल पाहते, मी तिथे तू किंवा माझ्या नवऱ्याची बायको, अशा बऱ्याच अशा काही सिरियल पाहण्यामध्ये वेळ वाया घालवतात, पण त्याच्यापासून आपल्याला कुठलाच फायदा होणार नाही. आपल्या संसारामध्ये सुख दुःख येत राहतात, तर या सुख दुःखाला जर सामोरं जायचं असेल तर आपल्याला अशा सावित्रीबाई फुले यांचा इतिहास जर आपल्या मनामध्ये उतरवला तर आपण प्रत्येक प्रसंगी त्याला सामोरं जायला आपल्यात एक हिंमत असते, एक बळ असते, एक will power असतो. जिजाई असेल, अहिल्याबाई होळकर असतील किंवा लक्ष्मीबाई असेल, तर अशा आज आपल्या राष्ट्रपती जे स्त्रिया झालेल्या आहेत, पायलट झालेले आहेत, त्यांचा जर इतिहास पाहिला, SP झालेले आहेत, जर अंतराळमध्ये जाऊन आलेले आहेत, अंतराळवीर आहेत आपल्या स्त्रिया, त्यांच्याकडे आपल्याला पाहायचं असतं. नाही की उगं मुळू मुळू रडणाऱ्या सिरियल, त्या नवऱ्याला ह्यानं बोलतं, ह्याच्या बायकोला त्यानं बोलतं, त्यानं ह्याला बोलतं, असल्या सिरियल पाहण्यापेक्षा प्रत्येक स्त्रीने असा इतिहास आपल्याला केला पाहिजे, असे प्रोग्राम आपण केले पाहिजे. आपण केलं तर आपल्या मुलांवर सुद्धा तेच संस्कार पडतात. नाही की घर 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 घर, खटपट खटपट, सटपट सटपट, भांडे, संसार हे तर राहणारच आहे. हे संसार सोडून आपण सगळ्या महिला एकत्र येऊन, त्याही महिलाच होत्या, त्याही स्त्रीच होता, ईश्वराने त्यांनाही दोन हात दिलेले होते, ईश्वराने त्यांनाही दोन पाय दिलेले होते, डोकं दिलेलं होतं. त्यांनी एवढं क्रांती घडवून आणली. आपण आपल्या परीने काही खारीचा वाटा आपण थोडंसं तरी सामूहिक होऊन काहीतरी कार्य आपण सुद्धा करू शकतो. आज स्त्री ही जरी नारी शक्ती असली, स्त्री जरी भरपूर आपल्या स्त्रीला पुंजलं जातं, पण तरी सुद्धा या घोर कलियुगामध्ये आपण पाहतोय लहान लहान मुलींवर बलात्कार होत आहेत, लहान लहान मुलींवर अत्याचार होत आहेत. तर अजून सुद्धा स्त्रियांना, पुरुषाचा जरी दोष असला तरी स्त्रियांना दोष ठेवलं जातं. अजूनही स्त्रियांना असे मी बऱ्याच महिला रडल्या माझ्याजवळ येऊन आहो, त्यांना इथे यायचं होतं योगाला, त्यांना गर्भाशय बाहेर पडण्याचा आजार होता. त्या मला येऊन म्हणल्या, ताई आणि मला योगाला यायचंय. ते आल्या सुद्धा, मी त्यांचं नाव घेणार नाही, ते आपल्या इथले जवळपासचे आहेत. आणि त्यांना आल्यानंतर एक 8 दिवस ते आल्या, त्यांना चांगला आराम वाटू लागला होता योग प्राणायाम करून. पण त्या मिस्टरांनी त्यांना म्हटलं की जायचं नाही, घराच्या बाहेर जायचं नाही. असेही आज पुरुष आहेत. असंच जर आपले ज्योतिबा फुले म्हणले असते, माझ्या मिसेसला मी बाहेर काढणार नाही, माझ्या मिसेसच्या अंगावर शेण टाकतायत, दगड टाकतायत, माती टाकतायत, तर आज आपण एवढा भारत देश आपला पुढे गेला असता का? आज मुली आपल्या डॉक्टर इंजिनियर होत आहेत, हो झाले असत्या का? नाही. मग असे काही पुरुष अजूनही आहेत. तर त्या भाऊंना मी सांगण्याची एक कळकळीची विनंती, ते आज नाही उद्या ऑनलाईन व्हिडिओ पाहतील. त्या असे काही बरेच भाऊ असतील की आपल्या स्त्रियांना इथं पाठवण्याचा त्यांना वेगळेपणा वाटत असेल, पण ज्या त्या ताई तुमच्या मिसेस जर आजारी पडल्या तर डॉक्टरांपाशी जाऊन आपल्याला किती पट उपचार करावे लागतील हे सांगायची गरज आहे का? नाही. आज बाराळीसारख्या निशुल्क नित्य योग वर्ग, योगाची क्रांती आज बाराळीमध्ये होत आहे. तर आपल्या स्त्रीला बंधन करू नये. आज जर मला आप्पा म्हणले असते, तुला 3 वर्ष मी नाही पाठवणार, तुला नाही शिकवणार म्हणले असते, तर आज आपल्या प्रत्येक योग साधकांच्या बीपीच्या गोळ्या सुटलेल्या आहेत, डायबिटीच्या गोळ्या सुटलेल्या आहेत. आज असे बरेच डिप्रेशनमध्ये, तणावमध्ये असलेल्या महिलांचं हे झालेलं आहे. आज कॅन्सर सारख्या पेशंटना प्रेरणा मिळत आहे, जगण्याचा एक उत्साह मिळत आहे. आज बऱ्याच महिलांना मानसिक स्ट्रेस आहे, पुरुषांना मानसिक स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे, हा सगळा बरा होतोय ना. मग असं पुरुषांनी आज आमच्या घरी, आमच्याच घरी आमचेच पाहुणे, पाहुणे म्हणणार नाही, माझेच घरचे दीर, डेथ त्यांची झाली, तर बऱ्याच जणांना असं वाटलं की आज तिसराच दिवस आहे आणि आज कसं योग साधना करायची. ज्योतिताईच म्हणल्या की भाऊ तुम्ही भरपूर योग घेचाल, पण बाकीच्या आजूबाजूच्या समाजाला किंवा आपल्या तुमच्या आजूबाजूला चांगलं वाटणार नाही. पण आप्पाचं उत्तर असं होतं, तो कशाने गेले, किडनी खराब होऊन, लिव्हर खराब होऊन, पॅनक्रियाज खराब होऊन ते गेले ना, तर तेच घडू नये. त्यांच्या आईचं जे कळकळ रडणं होतं ते हृदयाला स्पर्श करत होतं. नुसतं जाऊन तिथं माती करून येणे हे नाही, तर दुसऱ्यांच्या घरी अशी काही घटना घडू नये हेच आमचं कार्य आहे. आम्हाला कोणी नाव ठेवलं तर आम्हाला काहीच गरज नाही, आम्हाला ते शिकवायचं, काही विचार करायचा नाही. आपण सावित्रीबाई फुलेंना किती तकलीफ झाली तसं आपण काही वाईट काम करतोय का? नाही, चांगलं काम करतोय. कारण त्यांचे अश्रू आम्हाला पाहावंसं वाटत नव्हतं, त्यांच्या भावाच्या वेदना पाहावंसं वाटत नव्हत्या. 25-30 वर्षाचा मुलगा आज सहस्व सगळं सगळं काही आवरून घेणारा मुलगा या जगातून गेला का? तर लिव्हर खराब झालं, किडनी खराब झालं, आजार झाले, काही वाईट व्यसन असतील, अशामुळे गेले. तर असं होऊ नये, दुसऱ्यांच्या घरात होऊ नये, हे आपण प्रेरणा आपण दिलं पाहिजे. हे आपलं काम चांगलं आहे तर करायचं. असे ज्योतिबा जर झाले, असे जर सगळ्यांचे विचार झाले तर नक्कीच आपण सगळे निरोगी राहू. आणि त्यांच्या जे प्रेरणा आहेत, त्यांच्या थोडी छोटी मोठी, त्यांची मोठी क्रांती होती, पण आपण छोटीशी क्रांती करू. आज स्त्रियांना भरपूर आजार आहेत अहो, थायरॉइड आहे, सांधिवात आहे, झालं PCOD आहे, गर्भाशय काढून टाकतायत, ब्रेस्ट कॅन्सर, ब्रेस्ट काढून टाकतायत, गर्भाशयाचा कॅन्सर होत आहे. तर आज या कलियुगामध्ये एकच असा उपाय राहिलेला आहे, म्हणजे तो आहे योग, आयुर्वेद. मानसिक स्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे, औषध पिऊन मरतायत, असे बरेच अशा काही घटना घडत आहेत. BP low होऊन आज काल परवा आपल्याच गलीमध्ये जे हे झालं, आज डेथ झाली त्यांची सुद्धा, छोट्याशा बाळाला सोडून त्यांचा मृत्यू झाला. अशा दुःखद घटना डोळ्यांनी पाहावंसं वाटत नाही. तर या निमित्ताने आपण त्या दिवशी सुद्धा हा प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की अहो स्त्री पुरुष एका जागी योगा करतात, अहो स्त्री पुरुष एका जागी योगा असतात, मध्ये पडदा आहे का, मध्ये पडदा आहे का? अरे हा पडदाच नको आहे ना, ह्याची हेच तुमची विचारधारणा बदलण्यासाठीच योग आहे. आज तुम्हाला काय आवश्यकता आहे? पडदा आहे का, स्त्री आहे का, पुरुष आहे का? मनानं तुम्ही, आम्ही भारत देशांचे मुलं आहोत, मनानं आम्ही श्रीरामाचे मुलं आहोत, आम्ही सर्व भाऊ बहीण आहोत, आम्ही सगळे वडील आहेत, माझी आई आहे. अशा पद्धतीने आपली विचारधारणा, आपली दृष्टी आपल्या भारत देशांच्या प्रत्येक भाऊंची, प्रत्येक स्त्रीची असली पाहिजे. हीच विचारधारणा बदलण्यासाठी हा योग आहे, आपली शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास करण्यासाठी. कपालभाती प्राणायाम करतोय. अशा ह्या आपल्या सावित्रीबाई फुले एक शक्ती होती, एक नारी शक्ती होती आणि तिने आपल्या सगळ्यांना चांगलं घडवण्याचं, आपल्याला फक्त आणि फक्त पुस्तक वाचणे नाही तर त्या पुस्तकापासून संघर्ष कसा करावा, प्रत्येक गोष्टीला आपण कसं सामोरं जावं, आपल्याला मुक्ती महिलांना कशी मिळावी किंवा स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये कशा पुढे जावात याच्याबद्दल त्यांनी भरपूर संघर्ष केलेला आहे. ती एक आपल्यासाठी स्त्री नसून आपल्यासाठी देवी आहे. म्हणून आज आपण त्यांचं अभिवादन, त्यांचं दीपप्रज्वलन, पुष्प समर्पित केलेलं आहे. आणि आगळा वेगळा असा सोमवारी सुद्धा आमच्या महिला खूप सुंदर पद्धतीने इथे कार्यक्रम करून दाखवणार आहेत. ऑनलाईन असतील तरी ऑनलाईन जुळायचं आहे आणि ऑफलाईन मधल्या प्रत्येक गावातली स्त्री आपल्या इथे सकाळी थंडी वाजते म्हणून 4 वाजता हा संध्याकाळी 4 वाजता सोमवारी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. दोन्ही हात वरी उचलूया, घर्षण करूया दोन्ही हातांचं. आणि याच्यामध्ये आज आपल्या कुणाला बोलायचं असेल ताईला तर बोलू शकता.